अरे वा, आज काय स्पेशल?
काय नाही, आज माझ्या मुलासाठी शेजवान फ्राईड राईस चायनीज पद्धतीचा बनवायचं ठरवलेलं आहे.
हो का? मग हे काय साहित्य काय काय घेतलंय दिसतंय?
भात शिजवून घेतलेला आहे, कांदा,
सिमला मिरची दिसते. हां,
कांदा आहे, गाजर चिरून घेतलेला आहे, चॉप केलेला आलं लसूण आणि मिरची आहे, थोडीशी शेजवान चटणी घेतलेली आहे आणि फ्राईड राईस मसाला आहे.
फ्राईड राईस मसाला का हा? ओके. आणि यात काय टाकलंय? तेल टाकलंय.
कढईत तेल टाकलेलं आहे.
हे सगळं परतून घ्यायचं चालू आहे काय? सगळ्या भाज्या परतून घ्यायच्या चालल्यात का?
वास चाललाय काय?
आणि आता हे केव्हा टाकणार?
हे नंतर, आधी टाकलं तर जळेल.
ओके. वा, मस्तच झाला का? ओके. हे काय घातलं लाल?
शेजवान चटणी.
शेजवान चटणी घातली. ओके. मुलाला स्वतःच्या हातानं करून घातल्याचं समाधान मिळालं तुम्हाला?
हो.
वा.